आणि ज्या गोष्टी राहून गेलेल्या आहेत त्या मला पूर्ण करायच्याच आहेत. म्हणून मी कोणाशी चांगलं वाईट करण्यासाठी लढत नाही, मी माझ्या मतदारसंघासाठीच लढते. कारण काही गोष्टी माझ्या आणि मिस्टरांच्या अपूर्ण राहिलेल्या आहेत, त्या गोष्टी मला करायच्या आहेत म्हणून मी लढते. नुसतं आश्वासन देण्यात अर्थ नाही. आता मी तुम्हाला हे आश्वासन देईन ते देईन, नंतर पूर्ण नाही केलं तर तुम्ही म्हणाल यांनी फक्त प पूर्वीसारखंच आश्वासन, ना राजकीय नेता आश्वासनच देतो. तसं मला आश्वासन द्यायचं नाही. जेव्हा निवडून येईन तेव्हा मी करून दाखवेन, हे तुम्हाला दिसेल. आत्ताची परिस्थिती बघता सगळ्यांना काहीतरी नकारात्मक वेगवेगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे मी असं सांगणार नाही की खरंच मी हे करेन ते करेन, पण मी नक्की करेन. कारण आम्हाला त्या गोष्टीचे ज्ञान आहे, आम्हाला माहिती आहे, आम्हाला करायची इच्छा आहे. कोणी येईल, उभं राहील, करेल, पण तसं नाही. आता लोक पण कंटाळलेले आहेत, पण त्यांना योग्य न्याय मिळेल असं त्यांची इच्छा आहे आणि तो देण्याचा माझा प्रयत्न असेल.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, मी तेजश्री गायकवाड. तुम्ही पाहतात South Mumbai News. मुंबईच्या महापालिकेची निवडणूक सुरू झाली असून सही समितीने ही सुरू केली असून आता इच्छुक उमेदवारांनी त्यांचे राजकीय पावलं टाकली आहेत. तर आता आपल्यासोबत आहेत वन नाईन्टी सिक्सचे वॉर्ड एक्स नगरसेवक आणि Shiv Sena Shinde गटातून अ, म्हणजेच माजी नगरसेवक आणि आता शिंदे गटातून वन नाईन्टी सिक्स वॉर्डमध्ये इच्छुक असे Mansi Dalvi ताई, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचे मत काय आहे. तर अ, सर्वात पहिला माझा प्रश्न, तुम्ही याच वॉर्डातून का निवडणूक लढत आहात आणि हा वॉर्डच का तुम्ही निवडलात?
सर्वप्रथम सगळ्यांना जय महाराष्ट्र. हा वॉर्ड निवडण्याचं कारण मी आणि माझे मिस्टर वन नाईन्टी सिक्समधूनच आम्ही नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि आम्ही इथेच राहतो, आम्ही स्लममध्येच राहतो. त्यामुळे आम्हाला आमच्या वॉर्डची पूर्ण माहिती आहे आणि इथे आम्ही पूर्ण मनापासून काम केलेलं आहे, मी आणि माझ्या मिस्टरांनी. म्हणून अजून काही गोष्टी राहिल्या आहेत करायच्या बाकी, म्हणून आता मी परत निवडणुकीला उभी राहिली आहे.
आज टाकीची स्वच्छता टाळली, उद्या पोटदुखी, उलट्या, ताप हे कोण टाळणार? सोसायटीतील कोणीतरी आजारी पडल्यावर लक्षात येतं की टाकी वेळेवर साफ केली असती तर, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. दोन हजार दोन पासून हजारो सोसायट्यांच्या टाक्यांची जबाबदारी आम्ही घेतली आहे. आम्ही काळजी घेतो कामगारांचीही आणि तुमच्या आरोग्याचीही. जरा विचार करा आणि निश्चिंत व्हा. Lifeline services.
अ, तुम्ही इतर प्रतिनिधी स्पर्धकपेक्षा तुम्ही कसे चांगले आहात?
नाही, सगळेच चांगले आहेत. मी चांगली आहे म्हणून नाही उभी राहणार आहे. मी एक अनुभवी आहे आणि अनुभव हा माझ्या वाटेला चांगलाच आलेला आहे आणि ज्या गोष्टी राहून गेलेल्या आहेत त्या मला पूर्ण करायच्याच आहेत. म्हणून मी कोणाशी चांगलं वाईट करण्यासाठी लढत नाही. मी माझ्या मतदारसंघासाठीच लढते, कारण काही गोष्टी माझ्या आणि मिस्टरांच्या अपूर्ण राहिलेल्या आहेत, त्या गोष्टी मला करायच्या आहेत म्हणून मी लढते.
अ, ह्या वॉर्डातील एकशे छियाण्णव वॉर्डातील असे कोणत्या मोठ्या तीन समस्या आहेत त्या तुम्ही तुमच्या निवडणूक झाल्यानंतर शंभर दिवसात त्याचे योजना काय आहे तुमच्या?
वॉर्डमध्ये तर महानगरपालिका म्हटलं तर वॉटर, गटर, मीटर ह्या गोष्टी समस्या तर असतात, त्या तर कंटिन्यू चालूच असतात, त्या आम्ही करतो. पण सगळ्यात महत्त्वाची एकशे छियाण्णव मध्ये प्रेमनगर आणि सिद्धार्थनगर हा स्लम एरिया कसा डेव्हलप करता येईल आणि तो कसा लवकरात लवकर करता येईल त्याच्याकडेच आमचा फोकस असणार आहे. आणि बाकी तर महिलांच्या रोजगार, माझ्या इथे बऱ्याच महिला घरगुती काम वगैरे करतात, म्हणजे घरकामं करतात, त्यांच्यासाठी जास्तीत जास्त जास्त काय चांगलं करता येईल त्या गोष्टी पण मला बघायच्या आहेत.
स्वस्त ठेकेदार घेतला, पण कोणतीही सुरक्षा नाही, विमा नाही, अनुभव नाही. टाकी स्वच्छ झाली पण एक अपघात झाला आणि जबाबदारी कोणावर गेली? सोसायटीवर, कारण चुकीचा निर्णय घेतला. आमच्याकडे अनुभवी कामगार, विमा सुरक्षा आणि साप्ताहिक प्रशिक्षण आहे. तुमच्या सोसायटीसाठी सुरक्षित पर्याय हाच योग्य पर्याय. लाईफलाईन सर्व्हिसेस, जबाबदारीचं दुसरं नाव.
लोक सभागृहात जाऊन बोलतात की उमेदवार निवडून आला की विसरून जातो, तर तुम्ही त्यांना विश्वास कसा देणार?
नाही, आता काय झालंय, आत्ताची परिस्थिती बघता सगळ्यांना काहीतरी नकारात्मक वेगवेगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे मी असं सांगणार नाही की खरंच मी हे करेन ते करेन, पण मी नक्की करेन, कारण आम्हाला त्या गोष्टीचे ज्ञान आहे, आम्हाला माहिती आहे, आम्हाला करायची इच्छा आहे. नुसतं आश्वासन देण्यात अर्थ नाही. आता मी तुम्हाला हे आश्वासन देईन ते देईन, नंतर पूर्ण नाही केलं तर तुम्ही म्हणाल यांनी फक्त प- पूर्वीसारखंच आश्वासन, ना राजकीय नेता आश्वासनच देतो. तसं मला आश्वासन द्यायचं नाही. जेव्हा निवडून येईन तेव्हा मी करून दाखवेन, हे तुम्हाला दिसेल.
चालेल. शेवटचा प्रश्न, एका वाक्यात मतदारांना सांगा की तुम्ही का योग्य आहात उमेदवार राहण्यासाठी.
मी का योग्य आहे, मी का योग्य नाही, कारण मला माझ्या पाठीशी अनुभव आहे आणि मला लोकांच्या मनाचा कल कळतो.
आज स्लममध्ये जेवढे जे काही प्रॉब्लेम आहेत ते आमच्यासारखे आम्ही तिथे राहिलेलो आहोत, त्यामुळे आम्ही त्यांच्या त्यांच्यात मिसळून काम करणारे आहोत आणि त्यांना योग्य न्याय मिळेल ही त्यांची पण अपेक्षा आहे. ते आम्हाला कुठे ना कुठे पूर्ण करायचेच आहे. कोणी येईल, उभं राहील, करेल, पण तसं नाही. आता लोक पण कंटाळलेली आहेत, पण त्यांना योग्य न्याय मिळेल असं त्यांची इच्छा आहे आणि तो देण्याचा माझा प्रयत्न असेल.
पाणी हे केवळ शरीराची गरज नाही, ते मनाचीही शांतता आहे. जेव्हा तुम्हाला माहीत असतं की आमचं पाणी शुद्ध आहे, सुरक्षित आहे, तेव्हा मनही निर्धास्त राहतं. गेली बावीस वर्षे टाकी स्वच्छतेचं काम जबाबदारीने करत आहोत. नियमित सेवा, अनुभवी टीम आणि कायद्याची पूर्ण पूर्तता. स्वच्छता आमच्यावर सोडा आणि निश्चिंत रहा. लाईफलाईन सर्व्हिसेस, मनशांतीचं पाणी.
तर आपण जाणून घेतले मानसीताई दळवी यांचे मतं काय आहेत. तुमचे मतं काय आहेत ते सुद्धा आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि साऊथ मुंबईच्या माध्यमातून इच्छुक उमेदवारांसाठी त्यांचे मतं मांडण्याचा एक चॅनल उपस्थित स्टेज आपण केला आहे. त्यांचे मतं आपण इतर लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. तर तुम्ही याच्यावरती तुमचा प्रतिसाद द्या. मी तेजश्री बिजू गायकवाड, तुम्ही पाहतात South Mumbai News.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.